पोलिसांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य आमदार संजय गायकवाड यांना भोवलेलं आहे. आमदार गायकवाड यांच्याविरोधात बुलढाणा शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांसारखं अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात काय जगात कुठं नसेल असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बुलढाणा इथला कार्यकर्ता आभार मेळावा होता, त्याआधी संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल झाला. दरम्यान संजय गायकवाड यांनी नक्की काय वक्तव्य केलं होतं ते आपण ऐकूयात.
माझ्या मुलापर्यंत पोहोचायच्या आधी तिला पहाडाचा सामना करावा लागणार आहे. का सोपं आहे का? पोलीसवाले काय करू शकत नाही. माझ्या घराची गाडी उडवायचा प्रयत्न केला, काय चौकशी झाली पोलिसांकडून? काहीच झाली नाही. अरे पोलीस हा सारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात हे जगात कुठंच नसेल. पोलीस डिपार्टमेंट म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला, गुटखा बंदी केली की यांना गुटखा तयार यांचा हप्ता वाढला, दारू बंद केली की यांना चालू करायची हप्ता वाढला. या राज्यातल्या पोलिसांनी देशातल्या पोलिसांनी जर इमानदारीने काम कधी केलं ना तर या जगातली सगळी गंदगी खतम होऊ शकते. यांनी फक्त प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य सदर क्षणा खलनी करणं आहे एवढं फक्त यांनी चांगलं जर केलं ना तर सगळी गुन्हेगारी खतम होती.